माझे नाव निखिल जीवन काळभोर, राहणार लोणी काळभोर, नांदे पाटील वस्ती. अखिल मांजराईनगर नागरिक कृती समिती राजेंद्रजी साळवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे ठिय्या आंदोलन 27/10/2025 पासून सुरू आहे. आमची मुख्य मागणी हीच आहे, जी सरकारी गायरान जागेमध्ये गेले 40-50 वर्षापूर्वीची जी रहिवासी घरे आहेत ही कायमस्वरूपी नाही, ही कायमस्वरूपी करण्यात यावी, ही आमची एक मुख्य मागणी आहे. आज आंदोलनाचा 24वा दिवस आहे, तरी सर्व नागरिक या ठिकाणी, महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्व जे या कुटुंबांची रहिवासी घरे आहेत हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. 17 नोव्हेंबर 2025 रोजी भूमी अभिलेख हवेली पुणे यांचे मोजणी अधिकारी 17 नोव्हेंबर 2025 रोजी आले आणि त्यांनी गट नंबर 10 या गटाची मोजणी केली आणि काल 18 नोव्हेंबर 2025 रोजी गट नंबर 1686 या गटाची त्यांनी रीतसर मोजणी केलेली आहे. मोजणी अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी पत्र दिले आहे आणि आम्ही या 2 दिवसात तुम्हाला जो अहवाल आहे तो सादर करतो असे ते आम्हाला म्हणाले आहेत. आज आम्ही हवेलीचे प्रांत अधिकारी माननीय यशवंत माने यांना संपर्क केला असता त्यांनी आम्हाला असे सांगितले की आम्ही अहवाल सादर करून त्या प्रोसेसला थोडा वेळ लागणार आहे, तरी आम्ही तुम्हाला लवकरात लवकर अहवाल सादर करून पाठवतो. तो रामदारा रस्ता झालेला आहे, त्या रस्त्याचे भूसंपादन प्रक्रिया झालेली नसून रस्ता बेकायदेशीर वाढवलेला आहे आणि हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला असून त्या ठेकेदारावर अधिकृत कारवाई झाली पाहिजे. अतिक्रमणे लवकरात लवकर नियमित करून प्रांत साहेबांनी आदेश लवकरात लवकर काढावा. जोपर्यंत प्रांत अधिकारी आदेश काढत नाही तोपर्यंत आम्ही हे जे आमचे ठिय्या आंदोलन सुरू आहे ते आम्ही सोडणार नाही. एक शेतकऱ्यांची भूसंपादन प्रक्रिया आणि जी लोकांची रहिवासी घरे आहेत ही लवकरात लवकर कायमस्वरूपी करण्यात यावी ही आणि प्रशासनाने आमची लवकरात लवकर दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा ही मी मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला कळकळीची विनंती करीत आहे.